Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Gown आता कम्फर्टेबल ड्रेस कोड बनला आहे. त्यामुळे कित्येक स्त्रिया, हाऊसवाईफ, वर्क फ्रॉम होम करणाऱ्या महिला कम्फर्टेबल वाटतं म्हणून दिवसभर गाऊन वापरतात. जर तुम्ही देखील फॅशन फॉलोअर्स असाल आणि तुम्ही देखील दिवसभर गाऊन वापरत असाल तर गाऊनचा फॅशन ट्रेंड देखील जाणून घ्या. सध्या आरामदायी आणि स्टायलिश लुकसाठी दिवसभर नाईटी गाऊन घालण्याची फॅशन खूपच लोकप्रिय होताना दिसून येत आहे. यामध्ये सॅटिन, सुती, अल्फाईन कापडापासून बनवलेले फ्लोरल प्रिंट आणि लेसवर्क असलेले मॅक्सी गाऊन महिलांच्या पसंतीत उतरत आहेत. हे गाऊन फक्त नाईटवेअरसाठी नाही किंवा झोपण्यासाठी नसून घरी असताना स्टायलिश आणि आरामदायी दिसण्यासाठी वापरले जात आहेत. सध्या गाऊनमध्ये कुर्ती स्टाईल नाईटी गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा गाऊनमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळतो. हे गाऊन रेयन फॅब्रिकमध्ये असल्याने सॉफ्ट, स्टायलिश आणि अल्ट्रा कम्फर्टेबल आहेत. कमरेच्या खाली हे गाऊन फ्लेअर्ड आहेत, त्यामुळे हे गाऊन फ्लोवी फिट आणि रिलॅक्स्ड फील देतात. ड्युअल कलर कॉम्बिनेशनमध्ये हे गाऊन असून या गाऊनच्या स्लीव्ज फ्रिल पॅटर्नमध्ये असल्याने हे गाऊन आणखीनच सुंदर वाटतात. जर तुम्हाला गाऊनमध्ये वेस्टर्न लुक हवा असेल तर असे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या गाऊनमध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर सुंदर पाहायला मिळते. कुर्ती स्टाईल गाऊनमध्ये सध्या हा पॅटर्न देखील खूप व्हायरल आहे. या गाऊनच्या फ्रंट बॉडीवर त्रिकोण डिझाईन असून गाऊनच्या कमरेवर प्लीटेड वर्क आहे, त्यामुळे या गाऊनला कुर्तीचा लुक येतो. आकर्षक प्रिंटमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. शिवाय या गाऊनला साईड पॉकेट असल्यामुळे त्यामध्ये तुम्ही मोबाईल देखील ठेवू शकता. जर तुम्हाला एखादा नवीन आणि ट्रेंडी लुक असणारा गाऊन खरेदी करायचा असेल तर अशा प्रकारची कुर्ती स्टाईल मॉडर्न गाऊन तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या गाऊनमध्ये व्हीनेकचे, आंब्रेला स्लीवचे, लॉंग स्लीव्ज पॅटर्नचे असे डिजिटल फ्लोरल प्रिंटेड गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. फ्लोरल प्रिंटेड हे गाऊन नेहमीच मोहक दिसतात आणि फ्रेश लुक देतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या लुकचा गाऊन हवा असेल तर असे गाऊन तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा प्रकारचे अल्फाईन फॅब्रिकचे गाऊन देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये सुद्धा आकर्षक आणि नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे अल्फाईन मटेरियलचे गाऊन देखील खरेदी करू शकता. अशा प्रकारचे प्युअर कॉटनचे आणि हँड ब्लॉक प्रिंटमध्ये नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल तर सिम्पल गाऊन न वापरता चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण हलक्या फॅब्रिकचे किंवा लो क्वालिटीचे गाऊन लवकर खराब होतात किंवा कलर जाऊन लवकर डल दिसतात. मग असे गाऊन घालावेसे वाटत नाहीत आणि घातले तरी पाहणाऱ्यांना चांगले वाटत नाहीत. त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा. जर तुम्हाला असे गाऊन खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा मार्केटमध्ये जाऊन सुंदर सुंदर असे गाऊन तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.